मांज्यात अडकलेल्या पक्ष्याला कर्मचाऱ्यांनी दिले जीवदान. नाशिक सातपूर औद्योगिक परिसरात घडलेली एक घटना माणुसकीची खरी ओळख देणारी ठरली आहे. कंपनी परिसरात उडणारा एक पक्षी अचानक मांज्यात अडकला. उड्या मारत, फडफडत तो स्वतःची सुटका करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र त्यातून बाहेर पडणे त्याला अशक्य झाले होते. ही घटना सिक्युरिटी कर्मचारी महेंद्र सोना व हाऊसकीपिंग विभागातील कर्मचारी यांच्या नजरेस पडली. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. पक्ष्याला इजा न होऊ देता त्याला मांजाच्या जाळ्यातून बाहेर काढणे हे आव्हानात्मक होते. मात्र कर्मचाऱ्याच्या संयम, काळजी व प्रयत्नामुळे काही वेळाने पक्षी सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आले. सुटका झाल्यावर पक्षी पुन्हा मुक्तपणे आकाशात उडताना पाहून उपस्थितांचा आनंद गगनात मावेनासा झाला. कर्मचाऱ्यांनी केलेल्या या संवेदनशील व जीवदायी कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेतून समाजाला हा संदेश मिळतो की प्रत्येक जीव अनमोल आहे. माणसाने केवळ स्वतःच्या जगण्यापुरतेच नव्हे, तर निसर्गातील इतर सजीवांच्या सुरक्षेसाठीही संवेदनशील असले पाहिजे.